सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनुश्री गणेश मेंढे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. मी आज शाळेत येताना मला एक काकू कचरा रस्त्यावर टाकताना दिसल्या. मी त्यांना सांगितले की हा कचरा तुम्ही डस्टबिनमध्ये टाका, त्यामुळे आपलं गाव स्वच्छ राहील आणि ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळ्या डस्टबिनमध्ये टाका. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव दर्शन विलास चौधरी. मी शाळेत येत होतो तेव्हा मला एक आजोबा थुकत दिसले. त्यांना मी म्हणालो, आजोबा, तुम्ही तिथे थुकू नका. थुकल्यामुळे आपलं सर्व गाव बेकार होईल आणि लोकांचे आरोग्य बेकार राहील. धन्यवाद. हे काय आहे?
अरे, हा डस्टबिन आहे.
पण दोन रंगाच्या कशा काय?
अरे, यात मध्ये ओला कचरा टाकायचा, यामध्ये सुका कचरा म्हणून.
त्याच्याची थोडीशी माहिती दे बरं.
ओला कचरा म्हणजे फळांच्या साली आणि भाजीपाल्यांचे देठ असा ओला कचरा आणि सुका कचरा म्हणजे झाडांचे वाळलेले पानं आणि कागद असा सुका कचरा.
वा वा, हे मला माहीत झालं. मी दुसऱ्या लोकांना सांगेन.
मुलांनो, कळलं ना ओला कचरा आणि सुका कचरा? तुम्ही रोज घरामध्ये ओला कचरा आणि सुका कचऱ्याची डस्टबिन ठेवा आणि त्याचा उपयोग करा.
ओल्या कचऱ्यासाठी हिरवे डबे.
सुक्या कचऱ्यासाठी निळे डबे.